आणि तुम्हाला खात्री देतो, ह्या वेळेचा चंदगड विधानसभा भारतीय जनता पक्षाचा आमदार होणार ती कुठली शंका बाळगू नका. मी माझं अंतःकरण सांगतो, आवाज सांगतोय की ह्या वेळेला मागच्या वेळेला तुम्ही जी ताकद दाखवलीत, जी क्षमता दाखवलीत, ह्या वेळेला आपण कुठेही भारतीय जनता पक्ष मागे राहणार नाहीत. म्हणून मी सांगितलं ना की आजच्या स्टेपला अजित पवार साहेब जावंही माझी परमेश्वर इच्छा प्रार्थना करतो, कारण का आमची खूप मोठी अडचण होते आणि ते जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. हे वाटलं छापून द्या आणि बऱ्याच त्याच्यामध्ये होते आणि परत पुन्हा एकदा बाहेरून 20-25 आमदार घेऊन ते येतील याची शंका नाहीये. राजेश पाटलांनी विचार करावा, कुठे स्थिर असेल जावं ही स्थिर शुभेच्छा देतो, कारण का कालपासून त्यांच्यावर ऐकलं की शरद पवारांच्या वाटेवर चाललेत आणि खुर्चीसाठी तळमळतात, फक्त खुर्चीसाठी. मला भारतीय जनता पक्ष मी आजीवन कधी माझी आई म्हणून प्रेम केलं, तुमच्याच अनेकदा सांगतो, मी कधी कुठे जाऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस आदरणीय आदरणीय नेते.